नमस्कार.
आज देवराष्ट्राच्या बुलेटनं म्हणजे आज गुलाल घेतलाय, सोबत कोण पळलं कसं काय?
करंजी पोलचं सुंदर.
बरं, कसं नियोजन करण्यात आलेलं काय?
नियोजन काय सरपंचांनी केलं होतं मामाने आमच्या.
हा, काय आनंद आहे आज?
चांगलं नियोजन झालं. आनंद तर लय, आनंद खूप आहे.
हा,
एक नंबर केला, चांगल्या गाड्या होत्या सगळ्या.
मोठं मैदान होतं, दुसऱ्याचं मैदान आणि बऱ्यापैकी भरपूर गाड्या आल्या, 56 गट म्हणजे.
ना सगळ्या टॉपच्याच गाड्या होत्या आणि त्यामुळे काय आनंद
हा, पहिल्यांदाच नियोजन करण्यात आलेलं का कसं काय?
नाही. ह्या गाडीचं नियोजन पहिल्यांदा केलेलं आहे, ह्याच्यात नाही कुठं पाहिलं.
बर, कसं काय आतापर्यंतचा इतिहास कसा राहिला याचा?
इतिहास त्या चांगलाच आहे पहिल्यापासून.
हा, कुठे कुठे मैदान जिंकलेत कसं काय?
मैदान त्याची बरीच आहेत. परवा बाबर माचीला राहिला, त्याच्या आधी पेडगावात 2.5 लाखाच्या मैदानाला राहिलेला आहे.
बर बर,
एक स्कूटी घेतलेला आहे चौधरवाडीला, बांबोड्यात स्प्लेंडर घेतलेलं आहे आदत वयात त्यानं.
बर बर.
आता दुसऱ्या चांगलं शिरसफळचं मैदान 2 नंबर केला
देवराष्ट्र म्हणजे कुठे आलं गाव तुमचं?
कडेगाव तालुक्यात.
कडेगाव, सांगली भागात.
हां, चांगली बा.
तिकडे तुमच्या भागात एवढी म्हणजे तीन फेऱ्याची मैदान कमी होतात साधारणतः?
नाही होतेत की तिकडं पण असतात बऱ्यापैकी मैदान चांगले.
होतात. बर, हा. तरी दादा या भागात पहिल्यांदाच आलेला का कसं काय?
नाही, ह्या भागात आम्ही लय वेळ खेळायला मैदान, आजच पण ह्या मैदान भागातच खेळायला.
बर, ह्याचं ट्रेनिंग वगैरे कसं असते काय, म्हणजे घरी वगैरे कसं काय, म्हणजे सराव वगैरे कशा पद्धतीने असतो काय?
मैदान जास्त ह्या भागातच असते ती, खाली कमी असते. घरी काही नसतं ह्या. सराव काय कधीतरी कुरीला हाणायचा, नाही मग मैदानाचं डायरेक्ट असं.
बर, आणि नियोजन टीम तुमची सर्व करत असते, ते कोण कोण असते कसं काय?
हा, नियोजन टीम आमचं सरपंच, बारीक ड्रायव्हर, बापू शिरतोडे, देवराष्ट्राचे.
हा, बर. बारीक ड्रायव्हर कुठले आपले? देवराष्ट्राचे. बर,
हा, ते आपले तिघं तिघं जण मिळून करतात.
ड्रायव्हर कोण होता आज गाडीवर?
बारीक ड्रायव्हर स्वतःच घरचंच ड्रायव्हर असते का.
आज कसं काय म्हणजे गटाला ज्यावेळेस गाडी पडलेली त्यावेळेस कसं वाटलेलं का?
त्यावेळेस अंदाज आला आपण एक नंबर करणार आहे म्हणून.
हा,
गाडी चांगली पाहिली गटाला पण, सीमीला पण गाडी एकदा सुटून मागं डबल पुन्हा सीमी काढला, पुन्हा फायनलला चांगली गाडी.
बर. बांधून वगैरे होती का गाडी आज?
गाडी बांधलेली, ह्याच्यावर बांधलेली, बुलेटवर बांधलेली गाडी.
कुठल्या बैलावर बांधली कसं? ह्याच्यावर, बुलेटवर बांधलेली. आणि सोबतचं बैल कुठं? वासरू कुठलं?
करंजी पुलचा सुंदर.
करंजे पुलचं. बर,
हा, हे दुसरं वासरू तो बैल सुंदर, करंजी पुलचा सुंदर.
नाव काय त्याचं? बर, हा दुसरा आहे तरी गाडी बांधलेली आहे.
हा दुसरा आहे. हा दुसरी तरी पण गाडी बांधलेली आहे.
बर बर, म्हणजे ताकद आहे, भरपूर ताकद आहे.
ताकद आहे बऱ्यापैकी.
कसं काय संपूर्ण म्हणजे पूर्ण देखरेख असल्याशिवाय बैल घडत नाही.
देखरेख देखरेखच असते. आमचं आबांचं लक्ष असते सारखं त्याच्यावर.
बर, कसं काय घरच्या गाईचं आहे का विकत घेतलेले?
नाही नाही, विकत घेतलेला आहे,
कुठून घेतलेले याला?
फिरस्ते घेतलेला आहे असं त्यामुळे गावानं आठवत.
बर, कसं काय आता भविष्यामध्ये कुठली कुठली मैदान पाहताय ते कसं काय?
भविष्य आता त्याचं पुसेगावचंच भविष्य चांगलं, हिंद केसरी व्हावं यंदा इच्छा आहे.
हा, वडकीला पळणार आहे का आता परवा?
वडकील नाही आता आज दोन एका दिवसाच्या पण नाही पळतात, पण ती इच्छा आहे पुसेगाव हिंद केसरी व्हावं एवढीच इच्छा आहे, बाकी काही नाही.
बर, हा, सर्व बैलगाडी मालकांची इच्छा असते तो गुलाल घ्यावा.
सगळ्यांचीच इच्छा आहे आता, आपल्याला पण आपली इच्छा आहेच.
हा, तयारी कशी करून घेताय त्यासाठी आता कसं काय, म्हणजे आता किती गॅप ना वगैरे काढताय कसं काय?
तयारी आता चांगलीच आहे, प्रयत्न आपला आहे तीच. गॅप त्याला 4-5 दिवसात, लय गॅप ठेवून चालत नाही त्याला.
हा,
4-5 दिवसात, 4 ते 5 दिवसात गॅप, त्यावर नाही गॅप चालत.
फक्त तेवढा 4 ते 5 दिवसाचा गॅप देते आणि बर, इच्छा पूर्ण केली सर्व.
हा, 4 ते 5 दिवसाचा गॅप, त्यावर नाही गॅप चालत त्याला.
कसं काय आज मित्र परिवारांचा आनंद काय आहे?
हो, सर्व इच्छा पूर्ण केल्या. मित्र परिवार सगळे खुशच आहेत.
हा, बर, अच्छा, हा, बर,
आमचा दादा खुश आहेत, लाला शेठ ते पण खुश आहेत, आबा खुश आहेत, सगळी खुश, सगळी टीमच खुश आहे आज.
बैलांना करून दाखवलाच.
बैलाने एक नंबर केला आज, आनंद आहे खूप.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीस.